हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या ABK help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्नॅपचॅटची आयडी कशा प्रकारे ओपन करायची, स्नॅपचॅटचं अकाउंट कशा प्रकारे बनवायचं. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला सर्च करावं लागेल स्नॅपचॅट. इथं सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करावं लागेल स्नॅपचॅट. स्नॅपचॅट सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला ही ॲप्लिकेशन दिसेल. ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्याच्या नंतर ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, साइन अप, आणि खाली दिसेल ऑलरेडी have an account, म्हणजे त्यांच्यासमोर तुम्हाला दिसेल लॉग इन. तुमचं जर अकाउंट असेल स्नॅपचॅटचं तुम्ही लॉग इन करू शकता, पण आपल्याला नवीन अकाउंट ओपन करायचं आहे तर साइन अपवर क्लिक करा. साइन अपवर क्लिक केल्याच्या नंतर गेट स्टार्टेड असं तुम्हाला दिसेल, याच्यावर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर अलाउ, अलाउ, डबल अलाउ करा. तुम्ही अलाउ केल्याच्या नंतर परत अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं तुमचे जे कॉन्टॅक्ट आहे ते ऑटोमॅटिक स्नॅपचॅट काय करेल, ते तुमचे कॉन्टॅक्ट जे आहे ते सिंक करेल तुमचे कॉन्टॅक्ट, म्हणजे की तुमचे जे फ्रेंड आहेत जे स्नॅपचॅट यूज करतात त्यांच्यापर्यंत तुमची नोटिफिकेशन जाईल की तुम्ही स्नैपचैट अकाउंट ओपन केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही याला अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर बघा तुमचं इथं पहिलं नाव टाकायचं आहे तुम्हाला. तुमचं नाव जे आहे ते, माझं नाव मी टाकतो अश्विन, तुम्ही तुमचं नाव टाका आणि खाली तुमचं लास्ट नेम म्हणजे की तुमचं आडनाव, जे आडनाव आहे तुमचं ते आडनाव टाका. आडनाव टाकल्याच्या नंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. डेट ऑफ बर्थ तुम्ही रँडम कोणतीही टाकू शकता, असं काही नाही ओरिजिनल टाका म्हणून कोणतीही टाकू शकता, असं काही नाही. जसं की बघा मी टाकतो एक रँडम डेट ऑफ बर्थ, तुम्ही ॲज अ कोणतीही टाकू शकता आणि कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं माझं ID दिसेल, युजर नेम दिसेल माझ्यावाली अश्विन कोल्हे आणि 24. मित्रांनो, तुम्हाला जर ID आवडली असेल, हे युजर नेम आवडला असेल तर राहू द्या, आणि तुम्हाला आवडलं नसेल, चेंज करायचं असेल तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं चेंज माय युजर नेम यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं ऑप्शन देईल तुमचं युजर नेम चेंज करण्याचं. बघा हे जे युजर नेम तुम्हाला दिसतंय ते तुम्ही इथून चेंज करू शकता. आणि तुम्हाला अशा प्रकारे इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्याच्यानंतर जे तुम्हाला युजर नेम टाकायचं आहे तो तुम्ही इथं टाकू शकता. पण मित्रांनो, मला हे युजर नेम पाहिजे तर मी याला कंटिन्यू करतो. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, सेटअप पासवर्ड. पासवर्ड मित्रांनो तुम्ही इथं क्रिएट करा. जसं की बघा मी माझा पासवर्ड टाकतोय. पासवर्ड टाकल्याच्या नंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू जसं कराल मित्रांनो, बघा तुम्हाला इथं असा इंटरफेस दिसेल, तुमचा मोबाईल नंबर. आणि मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर तुम्ही टाकायचा नसेल तर बघा तुम्हाला इथं छोटं एक नाव दिसत असेल तुम्हाला, यूज ईमेल इन्स्टीड, म्हणजे की तुम्ही एक ईमेलनं सुद्धा तुमचं अकाउंट, तुमचं ID तुम्ही स्नॅपचॅटची तुम्ही बनवू शकता. आणि मित्रांनो, तुमचा हे जो नंबर आहे ते तुमचा मोबाईल नंबर एक OTP येईल. जसं की बघा तुमचा मोबाईल नंबर ॲड केल्याच्या नंतर फिनिश, हे फिनिश दिसते, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर कन्फर्मेशन एक कोड येईल तुम्हाला.
तुमच्या मोबाईल नंबरवर जो तुम्ही मोबाईल नंबर ॲड केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक OTP येईल. ते OTP मित्रांनो तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. OTP add केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. तुमचे जे ॲड फ्रेंड, बघा मित्रांनो तुम्हाला जर फ्रेंड तुमच्या ओळखीचे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर तुम्ही यांना स्किप करू शकता. स्किप करण्यासाठी हे टिक जे आहे ते तुम्ही असं याला टिक अनटिक करू शकता. पण मित्रांनो मला हे ॲड करायचे आहे तर मी इथं ॲड 5 फ्रेंड यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुमचं क्रिएट बिट इमोजी, म्हणजे की मित्रांनो तुम्हाला कोणती इमोजी लावायची असेल आता तर तुम्ही लावू शकता, नाही तर वरती तुम्हाला स्किप आहे बघा वरती स्किप करा. स्किप केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला असं परत इंटरफेस दिसेल. Allow Snapchat to access your camera and local storage. बघा मित्रांनो इथं टर्न ऑन यावर क्लिक करा. यावर जसं तुम्ही क्लिक कराल मित्रांनो बघा इथं क्लिक करा, इथं अलाउ करा, अलाउ करा, अलाउ केलं, परत अलाउ करा, परत अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर मित्रांनो तुमची जे ID आहे इथं रेडी झालेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही स्नॅपचॅटची ID बनवू शकता, म्हणजेच की स्नॅपचॅटचं अकाउंट क्रिएट करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चला तर मित्रांनो भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.